रुही, काय खाणार?
इडली सांबार.
अरे वा. हॅलो, नमस्कार. मी नूतन तुम्हा सर्वांचं Mom's food kattaमध्ये स्वागत करते. तर रुहीच्या फरमाईशीनुसार रुही म्हणत होती की बऱ्याच दिवसांपासून एक ट्रेंडिंग व्हिडिओ चालला आहे, अनिकेत काय खाणार, तसा माझा देखील व्हिडिओ बनव ना मम्मा. तर म्हटलं ठीक आहे, नक्कीच बनवेन. तर आज तिच्या रिक्वेस्टनुसार हा असा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आज मी करणार आहे मस्त असं सांबार माझ्या पद्धतीने जसं मी करते त्याची संपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि रुहीने सांगितलं इडली बनव, पण मी इडली करताना हे विसरले की आम्ही आलो आहोत गावी आणि गावी माझ्याकडे इडली पात्र नाही. तर इडली पात्राशिवाय मी कशी इडली बनवली आहे हे व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला कळेल. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर सर्वप्रथम सांबार बनवण्यासाठी मी इथे तूर डाळ उकडत ठेवलेली आहे. तोवर सर्व भाज्या देखील कट करून घेतलेल्या आहेत. म्हणजे मी इथे घेतलेला आहे भोपळा, वांग, शेवग्याची शेंग, त्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण. तर इथे बघा, कढईमध्ये आपली तूर डाळ उकडून झाली. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये राई आणि हिंग घातलं, थोडंसं लसूण घातलं ठेचलेलं, एक मोठ्या आकाराचा कांदा घातला. कांदा मस्त थोडंसं असं गुलाबीसर होत आला की यामध्ये भाज्या घातल्या. भाज्यांमध्ये इथे बघू शकता वांग आणि भोपळा घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं कश्मीरी लाल मिरची घातलेलं आहे, ह्याने कलर छान येणार आहे. त्यानंतर आपलं घरचं लाल तिखट, थोडीशी हळद घातलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ह्यावर झाकण ठेवून एक 2 मिनिटाची वाफ काढायची. त्यानंतर इथे आपली वाफ आली की नंतर यामध्ये टोमॅटो घालायचा. तर टोमॅटो अगदीच ऑप्शनल आहे, तुम्हाला स्किप करायचं असेल तर स्किप करू शकता. पुन्हा एकदा झाकण ठेवून पुन्हा एकदा 5 मिनिटाची वाफ काढायची. आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या की नंतर यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या. तर फ्रेंड्स, मी शेवग्याच्या शेंगा वेगळ्या उकडून घेतल्या होत्या, कारण शेवग्याच्या शेंगा जर भाजीबरोबर शिजवल्या तर त्या कच्च्या राहतात आणि डाळीसोबत शिजवल्या तर ते जास्त ओव्हरकुक होतात. त्यामुळे मी त्या वेगळ्याच शिजवून घेतलेल्या आहेत, त्या घातल्या. इथे तूर डाळ घातली आणि नंतर आपल्याला हवं तसं सांबारची थिकनेस करायची. तर मी इथे गरम पाणी घातलं जवळपास 1 ग्लास, नंतर 2 चमचे सांबार मसाला, लिंबा एवढी चिंच आणि थोडंसं गूळ घातलेलं आहे चवीनुसार. तर फ्रेंड्स, चिंच आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता किंवा अगदी स्किप देखील करू शकता. तर इथे आपला सांबाराला उकळी आलेली आहे एक 5-10 मिनिटाची. अगदी शेवटी मी यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून एक मोठी उकळी काढून घेणार. तर इथे बघू शकता इडलीचं पीठ तर खूप छान आलं होतं, पण मी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे माझ्याकडे इडली पात्रच नव्हतं. तर मी काय केलं, एका पातेल्यामध्ये गरम पाणी घातलं आणि त्यावरती अशा प्रकारे एक कॉटनचा कपडा बांधून घेतला आणि नंतर हा पातेलं ना मस्त गॅसवर ठेवून ह्याला छान उकळी काढून घेतली पाण्याला आणि नंतर या कपड्यावरती मस्त अशी मोठ्या साईजमध्ये इडली घातली, झाकण ठेवलं, 10 मिनिटाची वाफ काढली आणि आपली बघू शकता ईडली पात्राशिवाय आपली मस्त अशी इडली तयार झालेली आहे. तर अशा काही इडल्या मी भरपूर केल्या नाही, पण रुहीची फरमाईश होती म्हणून 2-3 इडल्या केल्या आणि नंतर बाकीचे सर्व पिठाचे डोसे तयार करून घेतले. तर बघू शकता आपली डिश तयार झालेली आहे, इडली, डोसा, त्यानंतर सांबार आणि चटणी. तर कशी वाटते रेसिपी आणि कशी वाटते ही जी डिश बनवली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला रुहीचे रिॲक्शन्स देखील बघूया.
Thank you.
Try it.
Yummy.
Yummy.
खूप यमी. यम्मी.